Jalgaon जिल्ह्यामध्ये परधडे स्टेशनवर लखनौकडून मुंबईकडे जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरल्याने घाबरून काही प्रवाशांनी धावत्या ट्रेनमधून उड्या मारल्या. दुर्दैवाने हे प्रवासी क येणाऱ्या कर्नाटका एक्सप्रेसच्या खाली चिरडले गेले. आतापर्यंत या दुर्घटनेत अकरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या या ठिकाणी अनेक मंत्री पोचले असून स्थानिक पोलीस, रेल्वे आणि वैद्यकीय पथकेही तात्काळ घटनास्थळी पोचलेली आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. दरम्यान जळगावमधील पुष्पक एक्सप्रेस प्र मधून प्रवास करणाऱ्या एका प्रवाशाने या भयंकर अपघाताबाबत माहिती दिली आहे की त्याने सांगितले की दुपारी साडेतीन ते चारच्या दरम्यान आग लागल्याची अफवा पसरली. या अफवेमुळे काही प्रवासी जीव वाचवण्यासाठी ट्रेनमधून उडी मारली. त्याचवेळी समोरून येणाऱ्या कर्नाटका एक्सप्रेसने तीस ते पस्तीस जणांना धडक दिली. प्रवाशांच्या मते बंगळुरू एक्सप्रेसने हॉर्न न दिल्यामुळे प्रवासी सावध होऊ शकले नाहीत. हॉर्न दिला असता तर हे कदाचित ही दुर्घटना टळली असती, असेही प्रत्यक्षदर्शींनी म्हटले आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील परधाडा रेल्वे स्टेशनवर झालेल्या दुर्घटनेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोक व्यक्त केला आहे. त्यांनी ट्विटरवरील मत मृतांना वाहिलेली श्रद्धांजली अर्पण करून जखमींना मदतीसाठी घोषणा केली आहे. माझे सहकारी मंत्री गिरीश महाजन आणि पोलीस अधीक्षक घटनास्थळी पोहोचल्याचेही त्यांनी सांगितले. आणि या ठिकाणी आठ रुग्णवाहिका आणि तातडीच्या वैद्यकीय सेवाही उपलब्ध करून दिल्याचे त्यांनी सांगितले. या घटनेची माहिती जळगावचे खासदार स्मिता वाघ यांना कळाली असता त्यांनी एक प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात झालेल्या रेल्वेच्या भीषण अपघात प्रकरणी जळगावच्या स्मिता वाघ यांनी शोक व्यक्त केला आणि त्यांनी सांगितले की अफवेनंतर लोकांनी ट्रेनमधून उड्या मारल्या. डी आर एम आणि जिल्हा अधिकाऱ्यांशी चर्चाही त्यांनी केली. डॉक्टरांनी एक टीम पाठवण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले आणि जखमींना मदतकार्य अधिक वेगाने देऊन तातडीने उपचार सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले.
याच ठिकाणी अपघातामधील च्या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांनी अशी माहिती दिली की जळगावमध्ये रेल्वेने ब्रेक मारल्यामुळे आगीच्या चिंगाऱ्या उडाल्या. घटना यामुळे ही घटना घडली. त्यामुळे घाबरलेल्या प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्या. त्यावेळी प्रवाशांना गाडीमध्ये आग लागल्याचीही शंका आली. त्यावरून त्यांनी उड्या मारल्यामुळे आणि इकडून के के एक्सप्रेस भर वेगात येत असल्याचे असल्याने के के एक्सप्रेसने उड्या मारलेल्या प्रवाशांना धडक दिली. दरम्यान अनेकांचा म्हणजेच अकरा लोकांचा मृत्यू झाल्याचाही समोर येत आहे. सदर दोन हजार पंचवीसमधला हा मोठा सर्वात अपघात असल्याचेही दिसून येत आहे. परधारा रेल्वे स्टेशनवर पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची खोटी माहिती पसरल्यामुळे घाबरून काही प्रवाशांनी साखळी ओढली आणि भीतीने सर्वजण ट्रेनमधून.